तर बघा काय पत्रक आलेलं आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे. उपरोक्त विद उपरोक्त विषयी जिल्हा परिषद शाळेच्या सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यता शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या अनुषंगिक शासन निर्णयानुसार शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनला उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तरी सदर उपलब्ध झालेल्या संच मान्यता तातडीने तपास तपासून शासन निर्णयानुसार पदे अनुदेय झाले आहेत किंवा कसे याबाबत खात्री करावी. संच मान्यतेमध्ये त्रुटी असल्यास संचालनालय दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पूर्वी अवगत करावं. त्यानंतर आलेल्या त्रुटी विचारात घेतल्या जाणार नाही याची नोंद घ्यावी. तसेच ज्या शाळांनी दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थी ऑनलाईन प्रणालीमध्ये नोंदवले आहेत व ज्या शाळांमधील एकही विद्यार्थी आधार प्रमाणित केला नाही अशा शाळांची यादी संचालनालयास उपलब्ध करून देण्यात यावी. तर त्याचप्रमाणे सद्यस्थितीत ज्या शाळांचे विद्यार्थी संच मान्यतेकरता केंद्रप्रमुख गट शिक्षणाधिकारी यांच्याकडून ऑनलाईन फॉरवर्ड केले आहेत, ज्या शाळांनी वर्किंग पोस्ट भरती आहे अशा शाळांच्या संच मान्यता आल्या आहेत तरी उर्वरित शाळांच्या ऑनलाईन विद्यार्थी फॉरवर्ड करावं व कार्यरत पदाची माहिती शाळा स्तरावरून अंतिम करावी. तर बघा आता संच मान्यता आलेली आहे दोन हजार चोवीस पंचवीसची आणि जी झालेली आहे ती पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या सुधारित निकषानुसारच. तर आता या संच मान्यतेचा काय परिणाम होणार आहे तर बघा.